छत्रपती Shivaji Maharaj यांची तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा जो आहे तो रायगडावरती पार पडणार आहे आणि आपण त्याची दृश्य पाहताय. या ठिकाणी छत्रपती Shivaji Maharaj यांची मेघडंबरी जी आहे ती फुलांनी सजवण्यात आलेली आहे आणि याच सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित असणार आहेत. मात्र त्याआधीच शिवभक्तांची गर्दी जी आहे ती या रायगडावरती उसळून आलेली पाहायला मिळते आणि छत्रपती Shivaji Maharaj यांच्या गळ्यामध्ये आपण एक रुद्राक्ष माळ पाहत असाल. हीच रुद्राक्ष माळ 370 किल्ल्यांवरची माती एकत्रित करून बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे 351वा हा जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे तिथीनुसार याला महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून सर्वच जे मान्यवर आहेत त्यांना आमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि याच आमंत्रणासाठी देशभरातूनच नव्हे तर सर्वच ठिकाणावरून जे मावळे आहेत, जे शिवभक्त आहेत ते रायगडावरती येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजेश नाडकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, रायगड.